राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते uday samant आता आपल्या सोबत आहेत. विषय असा आहे की चंद्रहार पाटील सांगलीतले एक शिवसेना युबीटीचे नेते, खासदारकी लढवलेले नेते आज शिवसेनेत प्रवेश करतायत आणि ज्यांचा त्याच्यामध्ये महत्वाचा हात आहे ते uday samant आता आपल्या सोबत आहेत. काय अशी तुमच्याकडे जादूची कांडी आहे की नेते शिवसेनेत प्रवेश करतात, त्याच्यासाठी तुम्हीच आता मला वाटतं शिवसेनेचे संकटमोचक तुम्ही झालात. जसं भाजपमध्ये गिरीश महाजनांना म्हटलं जातं तसं संकटमोचक किंवा इतर नाराज नेते इतर पक्षातले असले की ते पहिले uday samant यांना भेटतात. अशी काय तुमच्याकडे जादूची कांडी?
माझ्याकडे ही जादूची कांडी नाही. ही जादूची कांडी ज्यांच्या जीवावर आम्ही पक्षामध्ये काम करतो ते शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde साहेबांकडे आहे आणि त्यांनी ती कधी फिरवली तर अडीच वर्षामध्ये त्यांनी ज्या किमयागार पद्धतीनं या महाराष्ट्राचा विकास केला, महाराष्ट्राच्या जनतेला हवं ते दिलं, मोठमोठ्या योजना आणल्या आणि त्याच्यामुळं एक समर्पित भावनेनं काम करणारा नेता म्हणून माननीय eknath shinde साहेबांकडे बघितलं जातं. आणि ज्यावेळी आम्ही फक्त नाममात्र आहोत, आम्ही ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळी समोरच्याचा रिप्लाय हाच असतो की आम्हाला शिंदे साहेबांबरोबर काम करायचं आहे. म्हणून आज हा प्रवेश झाल्यानंतर देखील रत्नागिरीतला देखील एक मोठा प्रवेश आहे, मुंबईतला नगरसेवकांचा मोठा प्रवेश आहे. त्याच्यामुळे रोज प्रवेशाचे कार्यक्रम हे सुरू आहेत आणि हा eknath shinde साहेबांवर ठेवलेला जनतेनं विश्वास आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला येते. चंद्रहार पाटलांशी ज्यावेळी पहिल्यांदा भेटलो किंवा त्यांच्याशी बोललो, त्यांचं एक साधं म्हणणं होतं की मी ज्या पक्षातनं निवडणूक लढवली, ज्या पक्षातनं मी सगळ्या गोष्टी करून निवडणुकीला सामोरं गेलो, ती निवडणूक झाल्यानंतर माझी दखल पण कोण घेत नाही आणि त्याच्या पलीकडचं आमचं नेतृत्व आहे ज्याची दखल प्रत्येक बाबतीमध्ये माननीय eknath shinde साहेब घेतात. त्याचं उदाहरण परवा विमानाचं तुम्ही बघितलं असेल की आमचे नेते eknath shinde साहेब हे प्रचंड संवेदनशील आणि भावनाप्रधान आहेत आणि त्या व्यक्तीमध्ये काहीच बदल झालेला नाही. मुख्यमंत्री असताना जसे जे होते तसेच कार्यकर्ता म्हणून होते आणि म्हणून त्यांच्याबद्दल एक विशिष्ट अट्रॅक्शन आहे आणि त्या आकर्षणापोटीच हा सगळा माहोल दर दिवशी बनत असतो आणि अनेक नेते शिवसेनेमध्ये eknath shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारत असतात.
उदयजी, महापालिकेच्या निवडणुका कधी होतील ह्याचं तर तारीख माहिती नाहीये, पण जवळजवळ येत आहेत. तुमच्याकडे पण हालचाली, सगळ्याच पक्षात हालचाली वाढलेल्या आहेत. येत्या काही दिवसात जसे रोज कोणाचे कोणाचे तरी पक्षप्रवेश शिवसेनेत होत आहेत, काही अजून मोठे नेते किंवा अजून काही लोक भविष्यात दिसणार आहेत आपल्याला?
बघा, तीन महिन्यापूर्वी ज्यावेळी मी हे सांगितलं होतं त्यावेळी अनेकांनी माझी चेष्टा केली होती. रोज सकाळी पण माझी चेष्टा व्हायची. मी जबाबदारीनं सांगितलं होतं किमान दहा माजी आमदार हे माननीय eknath shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील. त्यातले सहा आले, अजून चार ते पाच शिल्लक आहेत, ते देखील येतील. अनेक लोक ज्यांनी एक एक लाख मतं घेतलीत परंतु त्यांची दखल त्यांच्या त्यांच्या पक्षाने घेतली नाही, अशी लोक देखील शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारत आहेत. आणि सगळ्यात मला अजून <clears throat> महत्वाची गोष्ट सांगायची आहे की जे काँग्रेसचे नेते दिल्लीवरनं कायमस्वरूपी टीका टिप्पणी करत असतात, त्या ईव्हीएमवर काही आक्षेप घेत असतात, त्यांचे देखील अनेक नेते मंडळी भविष्यामध्ये शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारणार आहेत. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं नेतृत्व हे सर्वमान्य झालेलं नेतृत्व आहे आणि जी व्यक्ती अतिशय संवेदनशीलपणानं महाराष्ट्राकडे बघते आणि महाराष्ट्र हेच माझं कुटुंब आहे असं वागते, त्यांचाच पक्ष वाढत असतो. आणि बाकी जे काय मला सांगायचं ते नंतर सांगतो.
एक गोष्ट एक, एका गोष्टीमध्ये मात्र विरोधक तुमची चेष्टा कधीच करत नाहीत की येत्या काही दिवसांमध्ये राज ठाकरेंच्या घरी जेवढे uday samant गेलेत तेवढे कुठलाच नेता गेलेला नाहीये. ह्याच्या बाबतीत तुमची विरोधक कधीच चेष्टा करत नाहीत. अशाही चर्चा आता गेल्या चार पाच दिवसापासून तुम्ही बघताय, आठवड्याभरापासून चाललेत की uddhav thackeray raj thackeray एकत्र येणार, मग एकत्र युती होणार, अशा सुद्धा चर्चा होत आहेत. पण आम्हाला अशी गोष्ट आहे की या आठवड्यात परत एकदा राज ठाकरेंच्या घरी जेवणाचं आमंत्रण आहे, तुम्ही जाणार आहात अशी काही चर्चा आहे. शिंदे साहेब सुद्धा जाणार आहेत. तुमच्याकडनं युती कराय बाबतीत मनसे मनसे बरोबर काय तुम्ही जाणार आहात?
शिंदे शिंदे साहेबांचं मला माहित नाही, पण मी नक्की जाणार आहे, मी नक्की जाणार आहे.
पण आता ह्या चर्चेमध्ये काय राहिलंय अजून, म्हणजे युतीबाबत?
दुसरं एक सांगतो, याच्यावर देखील मी माझं वैयक्तिक मत मांडलं होतं की माननीय राजसाहेब ठाकरेंना शिंदे साहेबांबरोबर बोलायचं नाही, देवेंद्रजींबरोबर भाषण करायचं नाही, अमितभाईंशी संपर्क ठेवायचा नाही, दिल्लीकडे बघायचं नाही, अशा अटी घालून राजसाहेब ठाकरे झुकतील असं माझं मत नाही. हे मी ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळीच सांगितलेलं होतं. बघू आता त्याच्यामध्ये काय होतंय.
पण या चर्चेमध्ये आता पुढे काय, म्हणजे तुम्ही दोन तीनदा झालेली आहे चर्चा, तुम्ही एकदा तर म्हणालात की एकदा शिंदे साहेब सुद्धा तुमच्या बरोबर होते. ह्या चर्चेत आता वेगळं काय, नवीन काय, युती आता फायनल होण्याकडे जातीये का काही तुमच्याकडून काही त्यांच्याकडनं काही गोष्टी राहिल्या, तुमच्याकडनं काही गोष्टी राहिल्या, काहीतरी तर माध्यमांना कळू.
नाही, काही काळ आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत. कुठचाही युतीचा प्रस्ताव घेऊन मी त्यांच्याकडे गेलेलो नव्हतो किंवा शिंदे साहेब तिथे गेलेले नव्हते. शिंदे साहेबांचे आणि राजसाहेबांचे संबंध हे पूर्वीपासून आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या दोन तासामध्ये त्यांनी राजकारण विरहित चर्चा केली. अनेक गोष्टीवर बाळासाहेबांच्या प्रतिक्रिया काय होत्या, वंदनीय बाळासाहेब कशा पद्धतीनं संघटना वाढवायची ह्याबाबत चर्चा झालेली होती. परंतु तुम्हाला सूत्रांकडनं माहिती कळते की काही वेगळं झालेलं आहे, मग आम्ही कशाला नाकारतोय, ठीक आहे, झालेली आहे. पण मी जे सांगितलं की युती व्हावी, कोणाबरोबर न व्हावी हा नेत्यांचा प्रश्न आहे. पण मी पण आठ ते दहा दिवसात परत एकदा त्यांच्याकडे जाऊ शकतो, याच्यामध्ये शक्यता काही नाकारता येत नाही. आणि ती खिचडी खाईन ती त्यांच्यात घरात बनवलेली खिचडी मी खातो. जे आमच्यावर टीका करतात त्यांनी खिचडीत पैसे खाल्लेले आहेत, आम्ही घरगुती जाऊन खिचडी खातो. हा आमच्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे.
पण आता जे गेल्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही सुद्धा बघताय की सर्वे येत आहेत, अनेक ठिकाणी सर्वे येत आहेत. जो नवीन सर्वे आलाय त्याच्यामध्ये म्हणण्यात आलंय की शिवसेना आणि मनसे एकत्र आली महापालिकेमध्ये, जर एकत्र युती झाली तर त्यांची टक्केवारी जास्त आहे, त्यांना चांगलं हे मिळू शकतं. महाराष्ट्रातलं वातावरण आहे, तुम्ही स्वतः उद्धव ठाकरेंचं स्टेटमेंट ऐकलं असेल की जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते होईल. तुम्ही या सगळ्याकडे कसं बघताय?
कोट शिवले होते हे देखील तुम्हाला माहिती आहे. म्हणजे आदल्या दिवशी रिझल्टच्या चार ते पाच लोक कोट घालूनच झोपले होते, सकाळी मला मुख्यमंत्री व्हायचंय म्हणून. महाराष्ट्राच्या जनतेनं काय रिझल्ट दिला तुम्हाला माहिती आहे आणि तोच रिझल्ट मुंबई महानगरपालिकेचा असणार आहे. महायुतीचीच सत्ता मुंबई महानगरपालिकेवर येईल आणि महायुतीचाच भगवा फडकेल.
एक शेवटचा प्रश्न, कारण तो कोकणाशी रिलेटेड आहे म्हणून विचारतो. रायगडच्या पालकमंत्री पदावरचा वाद मिटलाय का? कारण तुम्ही त्याच्यामध्ये काय फायनल सांगू शकता? कोण पालकमंत्री असेल, नाशिकचा पालकमंत्री कोण असेल, याच्याबद्दल काही शेवटची चर्चा झालेली आहे का? काय तो वाद मिटलाय का?
वाद असण्याचं काही कारण नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे असं सांगितलेलं आहे आणि आमचा त्याच्यावर हक्क आहे.
हम्म.
कारण मी जे अडीच वर्ष रायगडचा पालकमंत्री होतो तो याच कमिटमेंटवर होतो की भरतशेठ जोपर्यंत मंत्री होत नाहीत तोपर्यंत त्यांची जागा, गाळलेली जागा मी भरलेली होती.
हम्म.
आता ते मंत्री झालेले आहेत, ते पालकमंत्री त्यांनीच व्हावं ही माझी देखील प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि म्हणून आज तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेकासाठी आम्ही रायगडावर गेलेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांची खऱ्या अर्थानं सेवा भरतशेठ गोगावले करतात, त्यांच्या कार्यक्रमाला आज हजारो लोक उपस्थित होती आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये त्यांची इच्छा पूर्ण होईल असं मला वाटतं.
हम्म. पण हे सगळं आहे, पण माध्यमांसमोर जे घडत आहे की तटकरे गोगावलेंची मस्करी करतायत किंवा त्यांची फिरकी घेत आहेत, तिकडे गोगावले पडकं उडवत आहेत, या सगळ्या गोष्टी समोर माध्यमांसमोरच घडतात ना, जनतेसमोरच घडत आहेत. म्हणजे तरी कुठे ना कुठेतरी वाद हा टोकाला पोचलेला आहे.
राजकारणामध्ये ऍक्शनला रिएक्शन होत असतं. मला असं वाटतं की वाद हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि महायुती अतिशय चांगल्या पद्धतीने जिवंत आहे हे आमचे रायगडवाले दाखवून देत आहेत. परंतु मला असं वाटतं की याचा परिणाम कुठच्याही राज्यातल्या युतीवर होईल असं मला वाटत नाही. ज्या पद्धतीनं माननीय eknath shinde साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा काम करतात, त्यांचं बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे. आज काही गोष्टीवर आम्ही चर्चा देखील केलेली आहे, त्याच्यामुळे भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार घडणार नाही यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू.
एक दोन भाऊ एकत्र येण्याच्या शक्यताची चर्चा होती, पण उद्या दोन राष्ट्रवादींचे
मागे ये ना राजा.
ते दोघं सुद्धा एकत्र येतील अशा सुद्धा चर्चा आहे. उद्या त्याचे मेळावे, उद्या त्याचे दोघांचेही पुण्यात मेळावे आहेत. तुम्ही कसं बघता?
बाकी कोण एकत्र येतंय, कोण एकत्र येत नाही, आम्ही तर एकत्र येणार नाही शिवसेना म्हणून, हे निर्विवाद सत्य आहे. कारण eknath shinde साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्रानं आता मान्य केले, देशानं मान्य केलं, त्यांचं काम बघितलेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेना हे धनुष्यबाणाची आहे आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार eknath shinde साहेब पुढे घेऊन जात आहेत, याच्यावर या विधानसभेला शिक्कामोर्तब झालं.
Thank you साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते राज्याचे उद्योगमंत्री uday samant. ते म्हणाले कोणताही वाद नाहीये, रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुद्धा वाद नाहीये आणि येत्या आठ ते दहा दिवसात ते पुन्हा एकदा शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. ही महत्वाची माहिती uday samant यांनी दिलेली आहे. युतीसाठी कुठे ना तरी कुठे ना कुठेतरी शिवसेना शिंदे गटाकडून मनसेकडे पावलं चालत आहेत, एवढं मात्र याच्यातनं नक्की होत आहे. कॅमेरामन राजीव रेवणकरसह मी अजय परसुरे, Mumbai तकसाठी ठाणे.